राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री यवतमाळ व वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मा आरोग्य सेवा समिती यवतमाळ द्वारा आयोजित दत्ता मेघे आयुर्विज्ञान संस्था संचालित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य संकल्प अभियान अतिविशेष उपचार सुविधांसह भव्य मोफत रोग निदान शस्त्रक्रिया उपचार व वा औषधी वाटप शिबिर शिबिराचे वैशिष्ट्य हृदयरोग तपासणी ही तज्ज्ञ डॉक्टर्स कडून महिलांच्या ब्रेस्ट कॅन्सरची मेमोग्राफी तपासणी कॅन्सर तज्ज्ञांद्वारे विविध कॅन्सरची तपासणी प्लास्टिक सर्जरी वंधत्व समुपदेशन व्हेरिकोज वेन्स तपासणी भरती रुग्णांना सर्वसामान्य चाचण्या उदाहरणार्थ सोनोग्राफी सीटी स्कॅन एम आर आय ई टीएमटी व इको एक्स रे रक्त लघवी चाचणी मोफत करून मिळेल तसेच शिबिरात अनेक तज्ज्ञांद्वारे आजारांची तपासणी व उपचार मोफत केले जातील कर्करोगतज्ज्ञ मेडिसिन तज्ज्ञ हृदयरोगतज्ज्ञ नेत्ररोगतज्ञ सर्जरी तज्ज्ञ स्त्रीरोगतज्ज्ञ अस्थिरोगतज्ञ बालरोगतज्ञ कान नाक घसा तज्ञ श्वसन रोग तज्ञ मानसिक रोग तज्ञ न्यूरो सर्जन तज्ञ दंत व मुख रोग तज्ञ युरो तज्ञ अशा सर्व आजारांवरील तज्ञांकडून शिबिरात तपासणी व उपचार केले जातील शनिवार दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस वेळ सकाळी दहा ते दुपारी दोन स्थळ एडेड हायस्कूल दारव्हा टीप शिबिरामध्ये येताना रुग्णांनी आधार कार्ड व राशन कार्डची झेरॉक्स प्रत सोबत आणावी